हॅलो एव्हरीवन, मी मोनाली अंबोले. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की 2024 मध्ये जी पोलीस भरतीची रिक्रुटमेंट येणार आहे, जी भरती निघणार आहे, सर्वांना आता माहीत असेलच की ज्या प्रत्येक जणाने पाहिलं असेल, न्यूज चॅनलमध्ये पाहिलं असेल, त्यानंतर टेलिग्राम चॅनलवर पाहिलं असेल, यूट्यूब चॅनलवर पाहिलं असेल किंवा याच्या त्याच्याकडून थोडीफार न्यूज तुम्हाला मिळालीच असेल की 2024 मध्ये टोटल 13,000 जागांसाठी ही भरती निघणार आहे. ठीक आहे, तर सर्वांना आता हेही कळालं असेल की 2024 जे इलेक्शन येणार आहे त्याच्या बघा आचारसंहिता लागायच्या आधीच ही रिक्रुटमेंट किंवा ही जाहिरात येणार आहे. तर आपण इथं बघूयात की महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी ही यावेळेसची जाहिरात कशी असेल, कोणाला सूट दिली असेल, कोणाला किती एज क्रायटेरिया किती असणार आहे तुम्हाला, किंवा एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे, किंवा तुम्हाला ग्राउंडमध्ये किती तुम्हाला ग्राउंड कसं असणार आहे, ग्राउंड आधी असणार आहे की लेखी आधी असणार आहे, हे सगळे क्वेश्चन जे आहेत ते तुमचे इथं क्लिअर होतील. ठीक आहे, तर व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पहा. ओके, शैक्षणिक अर्हतासाठी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे 12वी पास असणं गरजेचं आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा अजून डिटेलमध्ये बघा काय दिलं इथं त्यांनी. तर तुम्हाला पोलीस बघा शिपाई या पदासाठी काय करायचंय, तर तुमचं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण जे झालं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही 12वी पास किंवा त्यासाठी बघा समकक्ष जे काही असेल, बघा या परीक्षेस समकक्ष जे असतील, म्हणजे त्यांनी 12वी पास ही परीक्षा उत्तीर्ण झाली पाहिजे, त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट हवंय पासवाला, ते या एक्झामसाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर बघा माजी सैनिक यांच्यासाठी सुद्धा एक सूट दिली आहे इथं त्यांनी, काय ज्यांनी कोणी 15 वर्ष सैनिकी सेवा पूर्ण केली आहे, म्हणजे 15 वर्ष सैनिकी सेवेत ते होते आणि त्यांच्यासाठी बघा काय सांगितले, तर त्यांनी 10वी उत्तीर्णचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे असेल तरी चालेल, मग ते या police bharti म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर इथे बघा काय सांगितलंय, आणि जर त्यांच्याकडे 15 वर्ष सैनिकी सेवा पूर्ण केलेलं सर्टिफिकेट त्यांच्याकडे नसेल किंवा त्यांनी 15 वर्ष त्यांचे झालेले नसतील तर त्यांना बघा 12वी परीक्षा उत्तीर्ण झालेलंच प्रमाणपत्र लागणार आहे, जे की इतरांचं सुद्धा असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा अजून एक गोष्ट दिली आहे इथं त्यांनी, नक्षलग्रस्त जे काही भाग आहेत त्यांच्यासाठी बघा एक तरतूद त्यांनी इथं दिली आहे. ती तरतूद अशी आहे की बघा शासनाने घोषित केलेले नक्षलग्रस्त जे भाग आहेत, नक्षल विरोधी बघा त्यांच्यामध्ये बघा अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेले जे की पोलीस बातमीदार होते किंवा आहेत, ठीक आहे, जखमी झालेले असतील किंवा त्यांची डेथ झाली असेल किंवा पोलीस पाटील असतील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुले जे आहेत त्यांना बघा क्रायटेरिया काय ठेवला शिक्षणाचा शैक्षणिक, तर 7वी पास त्यांनी असलं पाहिजे, 7वी परीक्षा उत्तीर्ण झालेले ते असले पाहिजेत, हे असा एक क्रायटेरिया त्यांच्यासाठी असणार आहे. आता पुढे बघा वयोमर्यादा आपण त्यांच्यासाठी बघूयात. ठीक आहे, 30/11/2022 पर्यंत बघा वयोमर्यादा त्यांनी सांगितली आहे, ती काय असणार आहे, जर खुला म्हणजे ओपन जे कॅटेगरीमध्ये आहेत जनरल कॅटेगरीमध्ये आहेत त्यांचं या तारखेपर्यंत 30/11/2022 पर्यंत एक तर त्यांचं 18 वर्ष कंप्लीट झालं पाहिजे आणि 28 वर्षापर्यंत जे कोणी असतील कॅन्डिडेट्स ते इथं अप्लाय करू शकतात. त्यानंतर दुसरं बघा, मागास प्रवर्ग जे आहेत इथं अनुसूचित जाती जमाती विजा बघा इथे तुम्हाला कॅटेगरी वाईज दिसलंय, EWS पण दिलेलं आहे इथं. त्यांच्यासाठी 18 वर्ष म्हणजे त्यांचं पूर्ण असलं पाहिजे या तारखेनुसार 30/11/2022 नुसार त्यांचं वय 18 वर्ष पूर्ण पाहिजे. आणि बघा शेवटी जे आहे ते 33 वर्षापर्यंत जे कोणी असतील ते इथं अप्लाय करू शकतात. नंतर प्रकल्पग्रस्त उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बघा 18 वर्ष ते 45 वर्ष हा क्रायटेरिया आहे. भूकंपग्रस्त उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 18 वर्ष ते 45 वर्षच आहे. त्यानंतर माजी सैनिक उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 18 वर्ष. आणि पुढे काय सांगितलंय बघा, उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक 3 वर्ष इतकी राहील. म्हणजे त्यांचं बघा काय सांगितलं, 15 वर्ष त्यांची सेवेमध्ये झालेली असतील आणि अजून प्लस 3 वर्ष जर त्यांचं अजून असेल, ठीक आहे, ते एवढी त्यांना सूट दिली आहे. त्यानंतर पदवीधर किंवा पदविका धारक अंशकालीन उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सांगितलं 18 वर्ष ते 55 वर्ष आहे. अनाथ जे आहेत त्यांना 18 वर्ष ते 33 वर्ष हा एज क्रायटेरिया असणार आहे. या वयोगटातलेच विद्यार्थी किंवा कॅन्डिडेट्स जे आहेत ते फॉर्म भरू शकतात. त्यानंतर शारीरिक पात्रता काय सांगितले तर सर्वांना नॉर्मली शारीरिक पात्रता तर माहित असते, पण बघा एक्स्ट्रा पण काहीतरी इथं गोष्टी दिल्यात या बऱ्याच लोकांना माहित नसतात. बघा तर इथं उंची जी आहे महिला उमेदवार ज्या आहेत त्यांच्यासाठी 155 म्हणजे 155 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी असं सांगतात, किंवा ती 155 सेंटीमीटर असली पाहिजे, त्यापेक्षा कमी नकोय, ठीक आहे. आणि जे पुरुष उमेदवार आहेत, ठीक आहे, त्यांच्यासाठी 165 सेंटीमीटर इतकी, याच्यापेक्षा कमी नकोय, एवढी असेल तरी चालेल, ठीक आहे. आणि छाती आता महिलांसाठी हा क्रायटेरिया नाहीये पण पुरुषांसाठी आहे, त्यांना न फुगवता बघा 79 सेंटीमीटर असायला हवी व फुगवलेली छाती यातील फरक 5 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा असा क्रायटेरिया आहे. ओके, आता सूट मध्ये पण इथे सांगितलंय बघा, सूट कोणाला दिली आहे तर शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षलविरोधी कारवाईत मृत किंवा गंभीर जखमी झालेले पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुलांमधील उमेदवारांच्या बाबतीत खालील नमूद केलेल्या शारीरिक पात्रता शिथिल करण्यात येईल. शारीरिक पात्रता शिथिल करण्यात येईल. मग त्यांच्यासाठी काय बघा शिथिलता दिली आहे त्यांनी, तर 4 सेंटीमीटर बघा महिला व पुरुष उमेदवारांसाठी उंची जी आहे किती, फक्त 4 सेंटीमीटर कमी, ठीक आहे, असेल तरी चालेल. 4.0 सेंटीमीटर महिला व पुरुषांसाठी सांगितले. आणि छाती काय सांगितले, छातीच्या मोजणी बघा मोजमापाची आवश्यकता नाही, दोघांसाठी सुद्धा नाहीये. म्हणजे त्यांची चेस्ट इथं नॉर्मली फिमेलसाठी तर नसतेच पण पुरुषांसाठी असते. बघा इथे सांगितलं 79 न फुगवता आणि बघा 5 सेंटीमीटर फुगवून त्यांच्यामधला डिफरन्स आला पाहिजे, तर इथं त्यांच्यासाठी हा काही क्रायटेरिया नाहीये, ठीक आहे. त्यानंतर बघा इथे एक टीप पण दिली आहे.
की कोणाचा विचार केला जाईल इथं सांगितलं त्यांनी. ठीक आहे, बघा महाराष्ट्र पोलीस शिपाई नियम 2011 मधील नियम 3 उपखंड असं काहीतरी सांगितलं. ठीक आहे, पुढे बघूयात. केलेल्या शारीरिक पात्रता शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील उमेदवार जे आहेत त्यांच्या बाबतीत वरील प्रमाणे, म्हणजे हे नक्षलग्रस्त भागातील उमेदवारांना शिथिलीकरण करण्यात येईल. आणि ते कोण करतं तर बघा पोलीस महासंचालक हे विचार करतात. ठीक आहे, हेच ठरवतात. ठीक आहे, बघा कोण आहेत तर अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना ते अधिकार राहतात, हेच फक्त यांना शिथिलता देऊ शकतात. ठीक आहे, त्यानंतर बघा खेळाडूसाठी सुद्धा आहे. तर इथे काय सांगितलंय, खेळाडू उमेदवारांसाठी आवश्यक पात्रतेच्या अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या पुरुष व महिला खेळाडूंना किमान उंचीच्या अटीमध्ये 2.5 सेंटीमीटर इतकं रिलॅक्सेशन असतं, म्हणजे त्यांना 2.5 सेंटीमीटर इतकी सूट असते. ओके, आता बघा शारीरिक चाचणी तुमचे जे काही फिजिकल आहे त्याच्यामध्ये काय क्रायटेरिया आहे, नेहमीसारखा सर्वांना बऱ्याच लोकांना माहित आहे, ज्यांना माहित नाहीये त्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. महाराष्ट्र पोलीस शिपाई पदासाठी बघा इथे काय सांगितलंय, तरतुदीनुसार काय पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत उमेदवाराची खालीलपैकी 50 गुणांची चाचणी होते. सर्वांना माहिती आहे 50 गुणांची चाचणी होते. आता पुरुष आणि महिलांसाठी काय क्रायटेरिया आहे तर 1600 बघा 1600 किंवा 1600 मीटर धावायचे त्यांना. आणि बघा इथं डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगते, हे पुरुषांसाठी ग्राउंड काय असणार आहे तर 1600 मीटर धावायचे त्यांना, 5.10 मिनिटमध्ये त्यांना ते कव्हर करायचे 1600 मीटर इतकं डिस्टन्स. मग त्यांना जर तुम्ही या टाइममध्ये परफेक्टली कव्हर केलं तर तुम्हाला 20 गुण मिळतील, पण याच्यापेक्षा जास्त टाइम घेतला तर तुमचे गुण जे आहेत ते कमी कमी होत जातील. ठीक आहे, आणि बघा अजून एक आहे 100 मीटर धावायचे त्यांना. आता हे 11.50 सेकंद आहे, 11 सेकंद, 11.50 सेकंद याच्यासाठी 15 गुण, याच्यापेक्षा जास्त टाइम घेतला तर गुण तसे कमी कमी होत जातील. ठीक आहे, आता गोळा फेक आहे 7.26 केजीचा तो गोळा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला माहिती 8.5 मीटर तो तुम्हाला फेकायचा आहे. आणि याच्यापेक्षा कमी जर तुमचं डिस्टन्स झालं तर तुमचे गुण पण इथे कमी होणार आहेत. याला टोटल 15 गुण आहेत जर एवढा गोळा तुमचा गेला तर. ओके, आता महिलांसाठी काय तर 800 मीटर धावायचं आहे, टोटल टाइम आहे 2 मिनिट 50 सेकंद मध्ये कव्हर करायचं हे डिस्टन्स आणि त्याच्यासाठी 20 गुण असणार आहेत. त्यानंतर 100 मीटर धावायचंय, 14 सेकंद मध्ये कंप्लीट करायचं डिस्टन्स, त्यासाठी 15 गुण आहेत. आणि गोळा फेक जो आहे तो 4 किलोचा गोळा आहे, 6 मीटर फेकायचा आहे, त्यासाठी 15 गुण आहेत. इतका तुमचा ग्राउंडसाठी क्रायटेरिया असणार आहे मेल आणि फिमेलसाठी. ओके, आता इथे बघूयात लेखी चाचणी कशी असणार आहे. तर पोलीस शिपाई पदाकरता तुम्हाला शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवारच पुढे क्वालिफाय राहतील, पुढची लेखी परीक्षा जे आहेत ते देऊ शकणार आहेत. ठीक आहे, मग बघा दिलेल्या रिक्त पदांच्या, बघा जाहिरातीमध्ये दिलेल्या रिक्त पदांच्या 1:10, बघा इथं रेशो दिला 1:10 या प्रमाणामध्ये 100 गुणांच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित उपस्थित राहण्याकरिता बोलवण्यास पात्र असतील. ठीक आहे, ज्यांना 50% गुण आहेत ग्राउंडमध्ये, ठीक आहे, शारीरिक चाचणीमध्ये, त्यांनाच फक्त बोलवलं जाईल लेखीसाठी. ओके, त्यानंतर बघा उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण, लेखीमध्ये सुद्धा 40% गुणचा क्रायटेरिया आहे. त्यांचा लेखी परीक्षेमध्ये 40% पेक्षा कमी गुण असलेले उमेदवार जे आहेत ते पात्र ठरणार आहेत. ठीक आहे, ते क्वालिफाय पुढे नसणार आहेत. पुढे सांगितले बघा काय, आता हा लेखी चाचणीचा जो कालावधी जो आहे तो 90 मिनिटांचा असणार आहे. पेपर टोटल म्हणजे 1.5 तासाचा पेपर असणार आहे. लेखी चाचणी मराठी भाषेत असणार आहे. त्यानंतर बघा ऑब्जेक्टिव्ह म्हणजे बहुपर्यायी स्वरूपाचा असणार आहे. मैदानी चाचणी पार पाडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबत दिनांक निश्चित करण्यात येईल. आता ते नंतर करण्यात येते, सर्वांना माहिती 1-1.5 महिन्यामध्ये नंतर लेखीची डेट येत असते. ओके, तर हा क्रायटेरिया आहे. लेखी परीक्षेमध्ये सर्वांना माहिती आहे अंकगणित आहे, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण असणार आहे. ओके, आता बघा हेच सेम मी आता तुम्हाला सांगितलं, हे परीक्षेचं स्वरूप आहे. गणितासाठी 25 प्रश्न आणि त्यासाठी 25 गुण असणार आहेत. बौद्धिक चाचणीसाठी 25 प्रश्न 25 गुण असणार आहेत. मराठी व्याकरणासाठी 25 प्रश्न 25 गुण असणार आहेत. त्याच पद्धतीने GK म्हणजे GS किंवा चालू घडामोडी त्याच्यामध्ये असेल त्याच्यासाठी 25 प्रश्न आणि 25 गुण असणार आहेत. या टोटलसाठी 90 मिनिटं म्हणजे 1.5 तासाचा कालावधी तुमच्याकडे असणार आहे आणि टोटल प्रश्न 100 राहतील आणि गुण सुद्धा 100 राहणार आहेत. ठीक आहे, आता हे झालं तुमचं परीक्षेचं स्वरूप. आता याच्यानंतर इम्पॉर्टंट काय आहे एक्झाम मध्ये, तर तुम्हाला कागदपत्र हवी आहेत. ठीक आहे, कागदपत्र कोणते इम्पॉर्टंट आहेत ते बऱ्याच जणांना माहित नसतं. ठीक आहे, बघा सर्व आवश्यक ती कागदपत्र तुम्हाला इथं दिलेली आहेत. ठीक आहे, अंतिम दिनांकापर्यंत त्यापूर्वी उमेदवाराकडे प्राप्त करून घेणं आवश्यक असतं हे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे. आता SSC आणि HSC उत्तीर्ण प्रमाणपत्र पाहिजे, जन्म दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र हवंय, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा MSCIT जर तुम्ही पास झाला असाल तर ती सुद्धा त्याचं पण प्रमाणपत्र तुम्हाला हवंय. खेळाडू प्रमाणपत्र, जे खेळाडू आहेत त्यांना खेळाडू प्रमाणपत्र हवंय. त्यानंतर बघा पडताळणी अहवाल त्याच्या त्या दिनांकापर्यंत काय तुम्हाला लागतो तो. ठीक आहे, ही डेट कन्सिडर करू नका, अशा पद्धतीची जाहिरात असणार आहे हे इथे तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, आता महिला उमेदवारांसाठी जे काही असतील इथं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती उमेदवार वगळता इतर मागासवर्गीय उमेदवारांकरिता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. ठीक आहे, ओके, माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृह रक्षक म्हणजे तुम्हाला माहिती आहे होमगार्ड, त्या दलाकरिता आवश्यक असलेलं प्रमाणपत्र, जे प्रकल्पग्रस्त असतील ज्यांनी याचं प्रकल्पग्रस्ताचं रिझर्वेशन घेतलं त्यांच्याकडे ते प्रमाणपत्र हवंय, भूकंपग्रस्ताचं प्रमाणपत्र त्यांनी ज्याचं रिझर्वेशन घेतलं त्यांच्याकडे हवंय, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथ असल्याचे बघा अनाथ बाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, EWS प्रमाणपत्र, NCC प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला बघा पुढे जाता येणार नाही. जेव्हा कागदपत्र पडताळणी होते, हे जे काही तुम्ही ज्याचं रिझर्वेशन घेतलंय त्याचं प्रमाणपत्र पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे सगळे प्रमाणपत्र फार इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, तर हीच इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन जी जाहिरात असणार आहे अशा पद्धतीने असणार आहे. पेपरचं स्वरूप पण तुम्ही बघितलं, तुम्हाला ग्राउंडसाठी काय इम्पॉर्टंट आहे किंवा तुमचा ग्राउंडसाठीचा क्रायटेरिया काय आहे हे सुद्धा तुम्ही बघितलं, कोणाला सूट दिली आहे कोणाला नाही मिळालेली आहे. ठीक आहे, हे तुम्हाला मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलंय. तर आता इथं बघा लवकरच आपल्याकडे ऑनलाईन बॅच सुरू होणार आहे. त्यासाठी बघा अधिक माहितीसाठी तुम्ही इथं जे काही कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडे नवीन बॅच सुरू होते बघा, काहीच दिवसामध्ये लगेचच बॅच सुरू होणार आहे. तर स्टार्टिंग पासून बॅच जॉईन करा, तुमच्यासाठी खूप इझी असेल. त्या पद्धतीने जर स्टडी तुम्ही केला तर लवकरच बघा 3 ते 4 महिन्यामध्ये स्टडी करून सुद्धा पोलीस झालेले काही विद्यार्थी कॅन्डिडेट आपल्याकडे आहेत. ठीक आहे, तर लवकर प्रिपरेशन स्टार्ट करा. ग्राउंडचे प्रॅक्टिस करत असालच तुम्ही, I know, but तुम्ही जे लेखी आहे त्याला सुद्धा फोकस करा. सर्वांना माहिती ग्राउंडमध्ये जर क्वालिफाय झाला तरच पुढे लेखी परीक्षा देणार आहात. सो आपल्याकडे बॅच सुरू होतीये तर तुम्ही आत्ताच प्रिपरेशनला लागू शकता. या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.